मित्रांनो, आरक्षण हा मुद्दा भारतातही खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. इतर घटक राज्यांमध्येही निवडणुकीच्या वेळेस हा मुद्दा त्या ठिकाणी उचलला जातो आणि महाराष्ट्रात तर हा मुद्दा फार मोठ्याने या ठिकाणी गाजत आहे. आता आरक्षण म्हणजे काय हा प्रश्न पहिल्यांदा आपल्याला पडतो की बाबा आरक्षण कशाला म्हणतात? तर आरक्षण कशाला म्हणतात, त्यानंतर आरक्षण हे संविधानामध्ये 10 वर्षाकरताच होतं का, आणि आरक्षण जे आज आहे हे आरक्षण असंच टिकून राहावं का किंवा नाही, आणि संविधानकारकांचं याबाबत मत काय होतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आरक्षण म्हणजे काय असा प्रश्न आपल्याला पडतो. तेव्हा संविधान निर्माण करताना संविधान समितीमध्ये जी चर्चा त्या ठिकाणी आरक्षणाबाबत करण्यात आली आणि त्यानंतर ठराव पारित होऊन ते ड्राफ्टिंग करता मसुदा समितीकडे गेलं, तर या प्रोसेसमध्ये आरक्षणाबाबत काय चर्चा झाली, तर हा विषय प्रामुख्याने पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरतं. तर ते असं झालं की संविधान निर्माते जे होते, म्हणजे संविधान समिती जी होती, या समितींच्या सदस्यांमध्ये आरक्षण देण्याबाबत कुठल्याही प्रकारचं दुमत नव्हतं. मग आता प्रश्न होता की आरक्षण नेमकं कुणाला मिळावं किंवा कुणाला द्यावं, तर आरक्षण अशा जाती समूहांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे की जो जाती समूह किंवा जे जाती समूह आहेत, आदिवासी वर्ग आहेत, हे मुख्य प्रवाहापासून दूर आहेत आणि मुख्य प्रवाहात न आल्यामुळे त्यांचा कुठलाही सामाजिक आर्थिक विकास झालेला नाही. जो न्याय त्यांना मिळाला पाहिजे तो न्याय तर मिळालाच नाही, पण उलट त्यांचं शोषण होऊ लागलं. म्हणून हा समाज किंवा आदिवासी वर्ग हा मागासलेला ठरतो, कारण कुठल्याही बाबतीत त्यांचा विकास त्या काळामध्ये घडून आलेला नाही. आता ही गोष्ट केव्हा आहे की भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आणि जेव्हा संविधानामध्ये आरक्षणाबाबत तरतुदी करायच्या होत्या तेव्हाचा हा विषय आहे.
मग आता आरक्षण कोणाला, तर सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून अशा जाती समूहांना आरक्षण दिलं पाहिजे. कारण आरक्षण जर त्या ठिकाणी आपण दिलं नाही तर या समाजाला सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळणार तर नाहीच, पण दुसऱ्या काही वर्गाकडून शोषण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा विषय चर्चेला त्या ठिकाणी होता. म्हणून आरक्षण देण्याबाबत कुणालाही या समितीमध्ये ऑब्जेक्शन नव्हतं किंवा हरकत अजिबात नव्हती. मग आरक्षण म्हणजे काय, तर अशा ज्या जाती जमाती आणि समूह किंवा आदिवासी वर्ग आहे की ज्यांना सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळू शकला नाही त्यांना आधार देणे. मग आधार कसा द्यायचा, तर आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना आधार देणे आणि त्यांना सन्मानपूर्वक जीवन इतरांप्रमाणेही जगता यावं या उद्देशाने संविधानामध्ये आरक्षणाच्या तरतुदी केल्या गेल्यात. म्हणून आरक्षण म्हणजे काय, की अशा लोकांना आधार देणे. मग तो नोकऱ्यांच्या माध्यमातून, शैक्षणिक सवलतीच्या माध्यमातून, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून, त्यांच्याकरता विशेष जागा राखीव ठेवून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये संधी देऊन अशा प्रकारचा काय करणे, आरक्षणाच्या माध्यमातून आधार देणे, यालाच आरक्षण असं म्हणतात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे समजून घेतलं पाहिजे की आरक्षण म्हणजे हा व्यक्तीचा अधिकार नाही, हा व्यक्तीचा अधिकार नाही. तर आरक्षण म्हणजे काय, की सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्याकरता या विशिष्ट जाती समूहांना त्या ठिकाणी आधार देण्याकरता संविधानामध्ये केलेली ही काय आहे, तरतूद आहे. मग हे आरक्षण कसं दिलं गेलं, ह्या तरतुदीमध्ये मुद्दे कुठले होते, तर दोन प्रकारचं आरक्षण संविधानामध्ये दिलं जातं. आता पहिलं आरक्षण त्या ठिकाणी कुठलं आहे, तर शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये मिळणारं आरक्षण. आणि दुसरं आरक्षण कुठे आहे, कुठलं आहे, तर ते दुसरं आरक्षण म्हणजे राजकीय आरक्षण. म्हणून आरक्षणाचे दोन प्रकार पडतात, एक शैक्षणिक व नोकऱ्यांमध्ये मिळणारं आरक्षण आणि दुसरं म्हणजे राजकीय आरक्षण, म्हणजे राजकीय पद प्राप्त करण्याकरता, म्हणजेच निवडणूक लढवण्याकरता असणाऱ्या त्या जागा असतात, त्या जागा राखीव ठेवण्याबाबत त्या ठिकाणी दिलं गेलेलं आरक्षण. म्हणून आरक्षणाचे हे दोन प्रकार. व नोकरीत मिळणारं आरक्षण हे कुठल्या कलमाअंतर्गत आपल्याला मिळतं, तर कलम 16मध्ये नोकरीत राज्यांतर्गत सेवामध्ये पुरेसे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मिळवण्यासाठी म्हणजे ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही आहे तर त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आहे, तर त्याबाबत आरक्षण देण्याकरता सरकारला त्या ठिकाणी संविधानाने काय दिली आहे? मुभा दिली आहे की तुम्ही आरक्षण द्यावं. दुसरं कलम काय म्हणतं त्या ठिकाणी? आर्टिकल 46, तर दुर्बल घटकांच्या आणि विशेषतः अनुसूचित जाती जमातींच्या लोकांकरता शैक्षणिक आणि आर्थिक न्याय मिळवून देण्याकरता विशिष्ट भागामध्ये मिळणारं आरक्षण हे सरकारनं द्यावं. आणि त्यानंतर कलम आहे 335नुसार की हे 35 काय सांगतं की प्रशासकीय पदांमध्ये अशा लोकांना काय द्यायचं? आरक्षण द्यायचं. म्हणजे अधिकारी पदांमध्ये, प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह त्या ठिकाणी वर्कमध्ये तशा प्रकारचं ते आरक्षण तुम्हाला मिळेल. आणि हे कोण द्यायचं? ही व्यवस्था कोणी करायची? सरकारने करायची. अशा प्रकारची तरतूद कुठे केलेली आहे? संविधानामध्ये. म्हणून हे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये मिळणारं अनुसूचित जाती जमातींच्या किंवा आदिवासी लोकांना त्या ठिकाणी मिळणारं जे आरक्षण आहे हे किती वर्षाकरता राहील? तर मित्रांनो, याचा उल्लेख संविधानामध्ये अजिबात नाही. असं कुठेही सांगितलं गेलं नाही की शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींना मिळणारं आरक्षण हे विशिष्ट वर्षाकरता किंवा विशिष्ट वर्षापर्यंत राहील, 5 वर्षानंतर 10 वर्षापर्यंत, 15-20 वर्षापर्यंत राहील, अशा प्रकारचा कुठलाही उल्लेख या ठिकाणी संविधानामध्ये आपल्याला आढळून येत नाही. आता आरक्षणाचा दुसरा भाग, आणि दुसरा भाग म्हणजे काय? राजकीय आरक्षण. म्हणजे एखादं राजकीय पद त्या ठिकाणी प्राप्त करायचं असेल तर त्याकरता मिळणारं आरक्षण हे कुठल्या कलमाद्वारे त्या ठिकाणी मिळतं? तर कलम क्रमांक 334मध्ये असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती आणि जमातींचे जे लोक आहेत यांना आरक्षण त्या ठिकाणी मिळेल. कशाकरता मिळेल? तर त्यांना सुद्धा या राजकीय कार्यामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये सहभागी होण्याची संधी या लोकांना मिळाली पाहिजे. म्हणजेच त्यांचे देखील त्या ठिकाणी जीवन सुखमय किंवा सुरक्षित होऊ शकेल, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा सामाजिक किंवा आर्थिक अन्याय होऊ शकणार नाही. मग आता हे आरक्षण देताना जेव्हा हे आरक्षण 49मध्ये त्या ठिकाणी चर्चा करून त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली, तेव्हा 50मध्ये हे संविधान लागू केलं, तर हे अशा प्रकारचं राजकीय आरक्षण किती वर्षाकरता राहील? तर 10 वर्षाकरता राहील. म्हणून वारंवार जो उल्लेख केला जातो अनेक लोकांकडून, अनेक राजकीय विशेषज्ञाकडून की आरक्षण हे फक्त 10 वर्षाकरता होतं. पण कुठलं आरक्षण होतं 10 वर्षाकरता? तर ते आरक्षण होतं राजकीय आरक्षण.
म्हणून राजकीय जे आरक्षण मिळालं ते 10 वर्षाकरता. मग आता त्या ठिकाणी पुन्हा लोक निवडून आले त्या त्या जाती समूहातले, त्या त्या संवर्गातले, आणि हे आरक्षण जर या ठिकाणी पुढे ठेवायचं असेल तर ते कसं ठेवता येईल? तर लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बहुमताने त्या ठिकाणी निर्णय पारित करावा लागेल की हे आरक्षण पुन्हा 10 वर्ष काय वाढवायचं आहे. हे आरक्षण 10 वर्ष वाढवायचं आहे असा निर्णय संसदेच्या दोन्ही सभागृहाने बहुमताने घेतल्यानंतर अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांनी त्याला काय द्यायची आहे? मान्यता. आणि अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मान्यता मिळाली की मग ते पुन्हा 10 वर्षाकरता वाढवता येऊ शकते. म्हणून अशा प्रकारे संसदेमध्ये दर 10 वर्षांनी बहुमताने निर्णय होत गेला, अर्ध्यापेक्षा घटक राज्यांनी त्याला सहमती किंवा मंजुरी देत आले आणि हे आरक्षण 10-10 वर्ष एक्सटेंड होत आलं. 2019 मध्ये सुद्धा असंच झालं. पुन्हा संसदेमध्ये हा विषय आला, कुठलाही गाजावाजा झाला नाही, सगळ्यांनी निमूटपणे त्याला संमती दिली, बहुमताने तो निर्णय पारित झाला, अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांनी मान्यता मिळाली आणि 26 जानेवारी 2030 पर्यंत हे राजकीय आरक्षण पुन्हा एक्सटेंड केलं गेलं, वाढविलं गेलं. म्हणून 10-10 वर्षाची जी चर्चा होती ना, ते या राजकीय आरक्षणाबाबत आहे. सरकारी नोकऱ्यांमधलं, सेवामधलं जे आरक्षण आहे या जाती समूहांना मिळणारं, या आरक्षणाबाबत अशी कुठलीही मर्यादा, वर्षाची मर्यादा किंवा लिमिट सांगितल्या गेलेली नाही. पण संविधानकारकांना असं वाटत होतं, म्हणजे ज्यांनी संविधान निर्माण प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला त्यांना असं वाटत होतं की काही वर्षापर्यंत हे चालेल, आपण ठेवू, आणि जेव्हा या लोकांची किंवा या जाती समूहांची जेव्हा सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारेल, त्यांनाही सन्मानाने आणि प्रतिष्ठेने जीवन जगता येईल, अशी परिस्थिती जेव्हा येईल तेव्हा संसद बहुमताने निर्णय घेऊन हे आरक्षण कदाचित थांबू देखील शकेल. परंतु जोपर्यंत अशी मागणी येत नाही, दोन्ही सभागृहामध्ये बहुमताने ते पारित होत नाही, अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांनी मान्यता देत नाही, तोपर्यंत मात्र हे सगळं काय चालू राहील. म्हणून आज तागायत हे सगळं आरक्षण काय चालू आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीपासून आणि संविधान निर्माण होण्यापासून 75 वर्ष पूर्ण झालेत, परंतु एकाही पक्षाने असं सांगितलं नाही या 75 वर्षामध्ये या जाती समूहाचा आता काय झालेला आहे, सगळा आर्थिक विकास झालेला आहे, यांना सामाजिक न्याय मिळतो आहे, हे सुखाने किंवा आनंदाने जीवन जगत आहे, असं एकाही पक्षाने या 75 वर्षामध्ये सांगितलेलं नाही. हे महत्त्वाचं आहे. म्हणून यांनी जर म्हटलं असतं की यांचा आर्थिक दर्जा वगैरे सुधारला तर हे आरक्षण थांबवण्याचा प्रस्ताव संसदेमध्ये आला असता. परंतु या राजकारणी लोकांना सत्ता पाहिजे, खुर्च्या टिकवायच्या आहेत आणि ही सत्ता टिकवता कशी येईल? आरक्षणाच्या आधारावर. या लोकांचं आरक्षण जर आपण काढून टाकलं, आम्ही सत्तेवर आहो आणि आरक्षण काढून टाकलं, मग आपल्याला मत कोण देईल? ही भीती सारखी या पक्षांच्या मनामध्ये राहिली, या नेत्यांमध्ये राहिली, म्हणून कोणीही तोंडातून असं काढायला तयार नाही की बस आता सरळ आरक्षण त्या ठिकाणी मिळाल्यानंतर सगळी आमची सामाजिक स्थिती सुधारलेली आहे आणि आरक्षण हे थांबवलं गेलं पाहिजे किंवा आर्थिक आधारावर हे आरक्षण या ठिकाणी पुढे चालू ठेवावं, जेणेकरून तो तळागाळातला जो गरीब वर्ग आहे त्याला त्या ठिकाणी येण्याची संधी मिळेल, असं कोणीही त्या ठिकाणी तोंडातून काढत नाही. तर उलट त्यातून एक मार्ग काढला की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हे एक नवीन पिलू काढलं गेलं आणि सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिली आणि 10% आरक्षण हे सगळ्या आर्थिक दुर्बल घटकांना त्या ठिकाणी दिल्या जात आहे. हा सुद्धा एक राजकीय हेतूच आहे, स्वार्थच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून हे सगळं आज ताग्यात चालू आहे. आणि हे जर पाहिलं तर 52% आपल्याला हे आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये सध्या या ठिकाणी दिसत आहे. आणि हे सगळं या आरक्षणाच्या आधारावर निवडणुका लढवल्या जातात. जातीयवादाचं राजकारण करायचं आणि निवडणुका लढवायच्या. ज्या मतदारसंघामध्ये ज्या अधिक समाजाचे लोक आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी तिकीट द्यायचं आणि मग त्या ठिकाणी तो सक्षम असो की नसो काय असेल ते, आणि त्याला उमेदवार म्हणून पक्ष तिकीट देतो आणि उभं करतो. म्हणजे जातीचं राजकारण या ठिकाणी खेळलं जातं. आणि अशी जात आहे की काही केल्या हे जात जात नाही आणि या जातीच्या आधारावरच राजकीय पक्ष आपली पोळी मात्र चांगल्या पद्धतीने भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जो अजूनही उपेक्षित आहे, जो गरीब तळागाळातला आहे, तो मात्र अजूनही सायलेंट त्या स्थितीमध्ये आहे. म्हणून एकीकडे म्हणायचं की भारत तिसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकाचा आर्थिक सत्ता केंद्रीकरण असणारा त्या ठिकाणी देश होणार आहे. आज 5व्या क्रमांकावर आहे, मग तिसऱ्या क्रमांकावर येईल. असे म्हटलं जातं की लगेच 20 वर्षामध्ये हा महाशक्तिशाली देश म्हणून भारत समोर येईल आणि सगळं काही विकास होत आहे, अमुक होत आहे, ढमुक होत आहे. आणि हे सगळं होत असताना मागासलेपण अजून कायम आहे, म्हणून 75 वर्ष पूर्ण झाले तरीही काही असे जाती समाजाचे समूहातील लोक आहेत की ते आज म्हणतात 75 वर्षापर्यंत नंतर की आम्हाला आरक्षण पाहिजे. परंतु आरक्षण कोणाला मिळतं? जे मागासलेले असतील ते, जो समाज मागासलेला असेल. मागासलेला आहे का? पुराव्यानिशी सिद्ध करा, तेव्हा सुप्रीम कोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी मान्यता देईल आणि तुम्हाला आरक्षण मिळेल. का बरं? संविधानामध्ये तरतूदच तशी आहे. कारण आरक्षणचा बेस काय आहे? मागासलेपण. मागासलेपण आहे तुमच्याकडे, सिद्ध करा. पण असं आम्ही मागासलेपण सिद्ध करणार नाही आणि तुम्ही जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर तुमची काही खैर नाही, तुम्हाला गावामध्ये प्रवेश देणार नाही, आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, तुम्ही असे आहे, आम्ही तुम्हाला शिवीगाळ करू, दमदाटी करू, वाटेल ते बोलू. आणि असे आपण आज पाहत आहोत पक्षाचे नेते की आपण काय बोलत आहोत, आपल्या या जिभेवर कुठले शब्द आणत आहोत याचे भान देखील राहणार नाही. हे कशासाठी आहे एवढं? आपली सत्ता निघून जाऊ नये किंवा आपल्याला सत्ता मिळावी किंवा आपल्या पायाखालची जमीन खिसकू नये, आपण जे काळे धंदे केले असेल ते उघडकीस येऊ नये, आपली सत्ता असेल तर मग त्या ठिकाणी सगळं काही आलबेल, मग काही कोणी विचारणार आपल्याला नाही. म्हणून ईडी लागली, ईडी लागली, ईडी लागली, आमच्या मागे ईडी लावू नका, आम्ही वाटेल ते खाऊ करू, आम्हाला कोणी म्हणायचं नाही. आणि अशा प्रकारे गुंडेशाहीचं राजकारण, गुंडेशाहीची भाषा, मला तर त्या ठिकाणी आश्चर्य वाटलं की बाबासाहेबांचे जे आहेत आता वारस, ते सुद्धा अपशब्द बोलायला लागले. बाबासाहेब म्हणत असतील की असं काही होईल हे मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं, असं बाबासाहेब म्हणत असतील कदाचित. म्हणून हे काय चालू आहे, कुठे चालू आहे? म्हणून जातीय राजकारण हे राहणार आहे. जातीय राजकारणाच्या आधारावर निवडणुका लढल्या जात आहे आणि त्या लढणारे पुढेही लढल्या जातील आणि यावरच त्या ठिकाणी सरकार स्थापन होणार आहे आणि यातच भारत विकसित राष्ट्र होणार नाही, होऊ शकणार नाही. तुम्ही खैरात वाटाल, अपात्र लोकांची निवड होईल, कौशल्यवान व्यक्ती त्या पदावर बसणार नाहीत.
आणि आम्हाला सगळं आयत्या जागेवर बसलं पाहिजे, हे फुकट पाहिजे, ते फुकट पाहिजे, याच्यावर अनुदान पाहिजे, त्याच्या आम्ही कामधंदे करणार नाही, आम्हाला आयतं अनुदान द्या, कारण आम्ही तुम्हाला मत दिलं आहे. देणार नाही, आम्ही मत देणार नाही. काही लोक म्हणतात खटाखट, कोणी म्हणतात ठपाठप पैसे टाकू. हे असं प्रलोभन देऊन निवडणुका त्या ठिकाणी जिंकण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणून तुम्ही विचार करा की देश कुठे चालला, राजकीय पक्ष काय करत आहे, निवडणुका कशा जिंकत आहे, आपण कुणाला मत द्यायचं, हे तुम्हाला विचार करायचा आहे. कारण तुमच्यासारखा सुज्ञ कोणी नाही, तुम्हाला सर्व काही कळतं. म्हणून तुम्हीच विचार करा की आरक्षण काय आहे, असावे की नसावं, पुढे चालावे की थांबावं, हा सर्व निर्णय जनतेकडे आहे. म्हणून जनतेने याचा विचार अवश्य करावा. धन्यवाद.